कसंही राहा, तुम्हाला जसं आवडेल तसं राहा, पण सदा डोक्यात ठेवा की माझं आता लग्न झालंय, मला प्रेम करणारा आता हक्काचा नवरा नावाचा व्यक्ती आहे. तो सांगेल तसंच मी करणार, त्याची इज्जत ही माझी इज्जत असेल. ही बावळट पोरगी लग्न झाल्यावर सुद्धा अशी कशी वागते, कसं करावं ह्या पोरीला असं म्हणण्याची वेळ येऊ नये आपल्यावर. घरातली कामं थोडी कमी आली तरी चालतं, स्वयंपाक थोडा करता जरी आला तरी चालतं, पण जमत नसलेली गोष्ट येते म्हणून होकार देऊ नका. चोरून फोनवर बोलणं, जुन्या गोष्टीत राहणं, जून प्रेम प्रकरण उघडीस येणं, चोरून बाहेर जाणं, उधट बोलणं, मेकअप करून गच्चीचीवर फिरणं, परपुरुषाला जास्त वेळ बघणं बोलणं अशी कोणतीही गोष्ट लग्न झालेल्या मुलीला शोभा देत नाही. आपण जे विचार केला नव्हता त्यापेक्षा संदूर घर माणसं मिळाली असताना झालेल्या जुन्या कचऱ्याचा विचार करू नका. बायका मुलींना खूप विचार करायची सवय असते. त्यातल्या निम्म्या गोष्टी आधीच झालेल्या असतात तरी विचार करतात. तुम्ही विचार केल्याने समोरचं चित्र बदलत नसतं, मग कशाला विचार करायचा त्या गोष्टीचा? नका करू. माझ्या मैत्रिणीला किती भारी नवरा भेटला, किती मोठी कार आहे त्याच्याकडं, घरही किती छान आहे, मला कसला भेटला बघा, असं कधीही तुलना करू नका. जे भेटलं त्याच्यात समाधानी राहा. तुम्ही लग्न झाल्यानंतर कसंही राहा, पण माझ्या नवऱ्याला त्याच्या आई वडिलांना कोणी नावं ठेवणार नाही ना याची काळजी घ्या. मला हे करू देत नाही, ते करू देत नाही, कपडे घालू देत नाही, बाहेर बसू देत नाही, कोणासोबत फिरू देत नाही, या सगळ्या गोष्टीचा स्वतःवर जास्त तणाव आणू नका. तो आपल्यावर खूप प्रेम करतो त्याचं प्रतीक आहे म्हणून समजा. आणि तशा मुली दबावातच छान दिसतात. मोकळं सोडलं की काय करावं हे सुद्धा कळत नाही. जिथं आहात तिथं सुखी राहा.